मी या नाटकात नयन नावाचं कॅरेक्टर करतोय. नयन हा रात आंधळा आहे, म्हणजे त्याला संध्याकाळी 7 नंतर काहीच दिसत नाही.
नयनच्या अगदी अपोजिट आहे सुनयना, कारण नयनला फक्त दिवसाच दिसतं, रात्री दिसत नाही.
दिवसात
तर सुनयनाला फक्त रात्री दिसतं, दिवसा ठार आंधळी असते.
सागर दादा कधी कधी हसवायचा प्रयत्न करतो मला आणि <laughs> तर तिथे म्हणजे जेव्हा दिसत नाही तेव्हा जर हसलो तर मग ते I guess लोकांना कळून येणार की ह्याला दिसतंय म्हणून.
हा.
जेव्हा मला कळलं ना की मी आंधळी आहे ह्या नाटकात, तेव्हा मी घरी, मी कोणाला सांगितलं नाहीये, 4-5 दिवस मी प्रॅक्टिस करत होती, डोळे बंद करून मी चालायची.
मी आता सागर दादाबद्दलच बोलीन, कारण मी त्याचा म्हणजे प्रचंड फॅन होतो.
हा.
म्हणजे मी तर तो जसा मिमिक्री करायचा तसा मी त्याला बघून बघून थोडा प्रयत्न करायचो मिमिक्रीचा वगैरे. सो आणि आता त्याच्यासोबतच मी नाटक करतोय.
संतोष सरांसाठी मी खरंच खूप ग्रेटफुल कायम असेन, कारण कधीच मी नाटक केलं नाहीये आणि त्यांनी माझ्यासाठी, माझ्यावरती एवढा मोठा पात्र साकारण्याचा विश्वास ठेवला.
तर हीच खरी फॅमिलीची गंमत आहे. ह्या नाटकातील प्रतीक आणि विनिषा आपल्या सोबत आहे. तर प्रतीक, तुझ्यापासून सुरुवात करूया. ह्या नाटकातील तुझं कॅरेक्टर काय आहे?
मी या नाटकात नयन नावाचं कॅरेक्टर करतोय. नयन हा रात आंधळा आहे, म्हणजे त्याला संध्याकाळी 7 नंतर काहीच दिसत नाही आणि सकाळी तो नॉर्मल असतो.
तर या पात्राच्या अभिनयासाठी तुला असं काही वेगळं काही करावं लागलं किंवा ऑनस्टेज तुला काही जपावं लागलं?
जपावं लागतं ऑन स्टेज. सागर दादा कधी कधी हसवायचा प्रयत्न करतो मला आणि <laughs> तर तिथे म्हणजे जेव्हा दिसत नाही तेव्हा जर हसलो तर मग ते I guess लोकांना कळून येणार की ह्याला दिसतंय म्हणून.
हा.
ते जपावं लागतं.
कॅरेक्टर फसेल तुझं.
हा
बरोबर. आणि कॅरेक्टर फसू शकतं तुझं.
हो.
तर मग त्यासाठी तू काही अशी वेगळी मेहनत घेतली आहेस कॅरेक्टरवर?
नाही, म्हणजे जसं सरांनी आम्हाला सांगितलं तसंच आम्ही केलंय, बाकी काही नाही. म्हणजे यात बराचसा हात आमच्या सरांचाच आहे, संतोष सरांचा.
I think तू संतोष पवार सरांबरोबर पहिल्यांदाच काम करतोस.
हो, म्हणजे मी आधी त्यांचं अजून एक नाटक आहे the Damayanti Damle, तिथे मी बॅकस्टेज करत होतो आधी. म्हणजे ते पण सरांनीच डिरेक्ट केलेलं.
ओके.
सो तिथून मग मी आता हे नाटक करतोय सरांसोबत.
म्हणजे backstage to on stage with Santosh Pawar.
हो.
बरं, ॲज अन डिरेक्टर किंवा जेव्हा तू बॅकस्टेज करत होता तेव्हा संतोष पवार वेगळे असतील आणि आता ॲज अन ऍक्टर जेव्हा तू सरांबरोबर काम करतोयस तर सर थोडे वेगळे असतील, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
म्हणजे तसं तर मला आधी म्हणजे मी त्यांच्यासोबत आधी केलं होतं, तर त्यामुळे मला माहीत होतं की त्यांना काय हवं, म्हणजे काय एका म्हणजे दिग्दर्शकाला काय हवं असतं किंवा सरांनाच म्हणजे संतोष सरांना. सो ते माहिती होतं मला. सो मग म्हणून मी म्हणजे ते जेवढं बोलायचे तेवढंच मी करायचो, बाकी अजून काही नाही.
बरं, तुझे असे काही वेगळे इनपुट त्यात कॅरेक्टरला घेऊन?
नाही, म्हणजे मी मगाशी बोललो तसंच की सर जसं सांगतात तसंच आम्ही करतो.
हो, ते आणि ते होणार.
हो, त्या
बरं, मग ह्या नाटकात तुझी इतर कलाकारांबरोबर केमिस्ट्री कशी आहे?
छान होतं म्हणजे हो.
थोडं जरा एलॅबोरेट करशील,
<laughs> म्हणजे
जरा सविस्तर सांगशील?
मी आता सागरदादाबद्दलच बोलीन, कारण मी त्याचा म्हणजे प्रचंड फॅन होतो.
हा.
म्हणजे मी तर तो जसा मिमिक्री करायचा तसा मी त्याला बघून बघून थोडा प्रयत्न करायचो मिमिक्रीचा वगैरे. सो आणि आता त्याच्यासोबतच मी नाटक करतोय, तर ते खूप आधी म्हणजे असं होतं की अरे बापरे, आता कसं होणार, काय होणार.
हम्म.
पण नंतर सागरदादा म्हणजे आहे एकदम चिल आहे तो, तर त्याने सांभाळून घेतलं. मलाच नाही तर बाकी इतर जे नवीन आहेत, म्हणजे आता ही आहे किंवा हर्षदा आहे, तर आम्हाला सगळ्यांना म्हणजे सांभाळूनच तो करतो सगळं काम वगैरे.
हम्म. बरोबर.
आणि म्हणजे आता तसं वाटत नाही की अरे बापरे कसं होणार काय होणार. आता तर आपलाच आहे दादा असं होतं. <laughs>
बरं, हे नाटक complete out and out comedy आहे. सो हे नाटक करताना ऑनस्टेज काही किस्से घडलेच असतील.
म्हणजे असं सविस्तर नाही सांगता येणार.
बरं, मग तालमीत काही किस्से वगैरे घडलेत का?
तालमी नाही, म्हणजे एवढे नाही, कारण मी तुला जसं म्हणजे मगाशी बोललो की मला आधी असं वाटायचं की दादा स्ट्रिक्ट असेल वगैरे, पण तसं काही नव्हतं. पण आता ठीक आहे, म्हणजे आता चिल आहे.
ओके. बरं, आता मी तुझ्याकडे येईन.
हाय,
सर्वप्रथम कसा आहे तुझा मूड?
खूप छान आहे. नाटकाआधी माझा मूड खूप छान असतो.
क्या बात आहे. बरं, या नाटकातील पात्राबद्दल, तुझ्या कॅरेक्टर बद्दल काय सांगशील?
नयनच्या अगदी अपोजिट आहे सुनयना, कारण नयनला फक्त दिवसाच दिसतं, रात्री दिसत नाही.
दिवसात.
तर सुनयनाला फक्त रात्री दिसतं, दिवसा ठार आंधळी असते. त्यामुळे नाटकातली मी रातराणी आहे.
म्हणजे फक्त तुला रात्रीचं दिसतं असं तुझं म्हणणं आहे.
हो.
पण जेव्हा तुला डिरेक्टरने ह्या कॅरेक्टर बद्दल सांगितलं तेव्हा सगळ्यात पहिली तुझी रिएक्शन काय होती?
खूप चॅलेंजिंग आहे, पण ॲट the same time खूप ॲडव्हेंचरस आहे. कारण आपण अगदी आंधळे आहोत हे जेव्हा समजलं तेव्हा छान वाटलं, पण थोडीशी भीती वाटली. ॲक्च्युली थोडीशी भीती वाटली, पण आता छान वाटतं कॅरेक्टर करायला.
बरं, जसं तू आता म्हणालीस की खूप ऍडव्हेंचरस आहे, खूप चॅलेंजिंग आहे, सो कॅरेक्टरला घेऊन तू स्वतःहून त्यावरती काही काम केलंस का?
संतोष सरांनी सगळं करून घेतलं, ॲक्च्युली सगळं त्यांनीच करून घेतलं. पण जेव्हा मला कळलं ना की मी आंधळी आहे ह्या नाटकात, तेव्हा मी घरी, आता मी कोणाला सांगितलं नाहीये, 4-5 दिवस मी प्रॅक्टिस करत होती, डोळे बंद करून मी चालायची घरी.
अच्छा.
हां, आणि मध्येच मी आपटायची. पण आपण घाबरतो जेव्हा आपल्याला समोर काही दिसत नाही, आपण घाबरतो. सो ती घाबरण्याची सेन्स ही माझ्या डोक्यात कायम होती की हे नाटकात पण आपल्याला थोडंसं तसं दाखवायचंय, थोडंसंच दाखवायचंय, कारण तिला रात्रीचं तर सगळं दिसतं, दिवसा जरी दिसला नाही तरी. आणि सो ती थोडीशी घाबरण्याची सेन्स पण ॲट the same time ती तितक्याच सराईतपणे घरात वावरते सुद्धा. सो तो सराईतपणा पण तितकाच कॅरेक्टरमध्ये दाखवायचा आहे.
ओके.
सो ते सगळं मिक्सचर ह्या कॅरेक्टरमध्ये आहे.
ओके. सो जसं तू आता म्हणालीस की तू घरी डोळ्यांना पट्टी लावून रिहर्सल करत होती, बंद करत होती, तसं तालमीतही करून बघितलेलंस कधी?
डोळे बंद करून नाही, तालमीत तसं नाही केलंय, मी घरी केलंय.
<laughs> Okay okay. तू संतोष सरांबरोबर I think तुझं हे पहिलंच नाटक आहे.
ॲक्च्युली मला संतोष सरांसोबतच नाही, माझं हे नाटकच पहिलंय, व्यावसायिक नाटकच पहिलंय.
क्या बात.
आणि संतोष सरांसाठी मी खरंच खूप ग्रेटफुल कायम असेन, कारण कधीच मी नाटक केलं नाहीये आणि त्यांनी माझ्यासाठी, माझ्यावरती एवढा मोठा पात्र साकारण्याचा विश्वास ठेवला, तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बरं, नाटक संपल्यानंतर जेव्हा प्रेक्षक मागे बॅकस्टेजला भेटायला येतात तेव्हा त्यांच्याकडनं अशी काही वेगळी रिॲक्शन किंवा वेगळं काही कॉम्प्लिमेंट तुला ऐकायला मिळालं?
हो, म्हणजे असे मोस्टली असे रिव्ह्यूज वाटतात की अय्या आम्हाला असं वाटलं की तू खरंच आंधळी आहे सगळं, असं वाटलं. तेव्हा असं वाटतं की हो, होतंय काहीतरी, करेक्ट होतंय कॅरेक्टरमध्ये.
बरं, ह्या टीम बरोबर तुझी केमिस्ट्री कशी आहे?
छान आहे, सगळेच छान आहेत टीममधले, खरंच सगळे छान आहेत. प्रत्येकाबद्दल सांगायचं झालं तर राकेश दादा तर माझा, मी तर त्याला ऑलरेडी आधीपासूनच ओळखत होते, तो त्याच्यासोबतचा प्रतीक, हर्षदा, ह्या सगळ्यांसोबतचा बॉन्ड छान आहे. मग सागर दादा आहे, संतोष सर स्वतः आहे, शलाकाताई आहे. असं कधीच दडपण नाही येत त्यांच्यासोबत काम करताना, कारण ते खूप सांभाळून घेतात, ॲक्च्युली खूप सांभाळून घेतात.
बरोबर बरोबर.
छान बॉन्ड आहे सगळ्यांसोबत, मजा येते.
बरं, तू म्हणालीस की हे तुझं पहिलंच नाटक आहे, पण जेव्हा तुला हे नाटक ऑफर झालं किंवा जेव्हा तुला कळलं की ह्या नाटकात संतोष पवार, सागर कारंडे, शलाका पवार ह्या सगळ्यांसोबत तुला काम करायचंय,
हो, <laughs> मी नावं ऐकूनच मी हो बोलली ॲक्च्युली.
हा, तू तेव्हा काही दडपण,
दडपण म्हणजे माझा स्वभावच जरा बिनधास्त आहे, मला अशी पटकन भीती नाही वाटत.
म्हणजे तुझ्यामुळे त्यांना दडपण आलं असेल.
<laughs>
बरं, तुम्ही दोघं प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
गमतीशीर नाटक आहे. आवर्जून या आणि सहकुटुंबा सहपरिवार या. म्हणजे अजूनच म्हणजे फार काय म्हणतो, तुमचा आनंद अजून द्विगुणित होईल त्याच्याने. तर आवर्जून या नाटकाला.
तू काय सांगशील?
छान नाटक आहे, खूप एन्जॉय कराल. कॉमेडी नाटक आहे, पण हे असून सुद्धा शेवटी जो सिरियस मेसेज या नाटकातून मिळतो ते तुम्हाला खरंच आवडेल. विचार करण्यासारखा मेसेज आहे. नक्की या, नक्की बघा. Thank you.
Thank you.